फ्रॅक्शन फ्रॅक्शन म्हणजे अपूर्णांक. ज्यावेळेस एखादी पूर्ण चपाती असते त्याला म्हटलं जातं अ होल चपाती, म्हणजे पूर्ण, आणि पूर्ण म्हणजे एक, वन. ही पूर्ण वन चपाती आहे, वन. पण या ठिकाणी आपण बघितलं तर एका चपातीचे टू पार्ट्स केलेले आहेत, टू, म्हणून टू खाली लिहावं लागतं. आणि त्याच्यापैकी रंगवलेला जो पार्ट आहे, वन पार्ट रंगवलेला आहे, म्हणून तो वर असा डोक्यावर लिहावा लागतो. आणि याला म्हणतात हाफ. हाफ म्हणजे अर्धा, आणि अर्धा याला अंकामध्ये कसं लिहितात? वन अपॉन टू, एक अंश छेद दोन, याला म्हणतात वन अपॉन टू म्हणजे अर्धा. तर इथं बघा, इथं एक चपाती पूर्ण आहे, त्याचे चार भाग केलेले आहेत, म्हणजे फोर भाग केलेले आहेत, म्हणून फोर भाग लिहिले खाली, आणि त्याच्यातला वन भाग रंगवलेला आहे, हा रंगवलेला भाग वन, म्हणून लिहायचं वन अपॉन फोर, चार भागापैकी एक भाग. पुढे बघा, या ठिकाणी चार भाग केलेले आहेत आणि त्याच्यातले थ्री भाग रंगवलेले आहेत, त्याला म्हणतात थ्री क्वार्टर. जसं इथं पाव भागाला म्हणतात क्वार्टर, पाव भागाला म्हणतात क्वार्टर, तसं थ्री भागाला म्हणतात थ्री क्वार्टर, आणि त्याचं नाव मराठीत असतं पाऊण, त्याला लिहिलं जातं three upon four, three upon four.